नमस्कार मित्रांनो, मी पुन्हा एकदा तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत करीत आहे. तर मित्रांनो, यावर्षी मे महिन्यामध्ये खूप जोरदार पाऊस झाला. त्यानंतर जूनच्या सुरुवातीला देखील चांगला पाऊस झाला. म्हणून सर्व शेतकऱ्यांनी विविध प्रकारच्या पेरण्या केल्या. ज्या ज्या ठिकाणी कपाशी असेल कपाशी केली, सोयाबीन असेल सोयाबीन पेरली, असे विविध प्रकारचे पिके शेतकऱ्यांनी पेरली. त्यानंतर आजपर्यंत अजिबात पाऊस नाही आहे, म्हणजे शेतकऱ्यांचं खूप मोठ्या प्रमाणामध्ये आज नुकसान होत आहे. आषाढी एकादशीपर्यंत तरी पाऊस पडत असतो, हा शेतकरी राजा नेहमी वाट बघत असतो. परंतु मित्रांनो, आषाढी एकादश होऊन आज 2 दिवस आले तरी देखील आत्तापर्यंत पाऊस नाही आहे. आणि मित्रांनो, विशेष करून सांगायचं म्हटलं तर पश्चिम महाराष्ट्र, मराठवाडा, काही ठिकाणी विदर्भातील सुद्धा भाग आज कुठल्याही प्रकारचा पाऊस नाही आणि म्हणून शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणावरती नुकसान होत आहे. तर मित्रांनो, भगवंताला एक मी प्रार्थना करणारी एक कविता मी माझ्या आवाजामध्ये सादर करीत आहे. तर त्या कवितेचे लेखक कोण आहेत ते मला माहिती नाही आहे, परंतु कविता खूप छान वाटली म्हणून मी ही कविता माझ्या आवाजामध्ये सादर करतो. तुम्हा सर्वांनासुद्धा ही कविता आवडेल आणि तुम्ही शेवटपर्यंत ही कविता ऐका. शेतकरी राजा. ये रे ये रे पावसा, ये रे ये रे पावसा, शेतकरी राजा वाट पाहतो, शेतकरी राजा वाट पाहतो. येना येना सावकार, त्यान पेरल शिवार, कुठे गुंतलास मेघा, लई सुटल रे वार, लई सुटल रे वार. अरे गरीबाचा अंत पाहतो, शेतकरी राजा वाट पाहतो, शेतकरी राजा वाट पाहतो. कुठं गेल सरकार, का त्यालाही दिसेना, रडतो हा बळीराजा डोळे का पुसेना, त्याचे डोळे का पुसेना. जो तो आपुले आपुले हित पाहतो, जो तो आपुले आपुले हित पाहतो, शेतकरी राजा वाट पाहतो. मित्रांनो, कितीतरी शेतकरी आज आत्महत्या करतात. मित्रांनो, कितीतरी शेतकरी आज आत्महत्या करतात. त्या शेतकऱ्याचा विचार करायला कोणी राहिले नाही, पण त्या शेतकऱ्याचा विचार करायला कोणी राहिले नाही. म्हणून माझे शेतकरी दादा ठीक होईल रे सार, काही विपरीत घडविशी नको करू असा विचार, नको करू असा विचार. जगाचा निर्माता सार पाहतो, शेतकरी राजा वाट पाहतो. एरे रे पावसा, एरे रे पावसा, शेतकरी राजा वाट पाहतो, शेतकरी राजा वाट पाहतो, शेतकरी राजा वाट पाहतो. धन्यवाद.